Malegaon पुन्हा हादरले. मालेगावातील यज्ञा दुसाने या चिमुरडीवर अत्याचार करून निर्घृण खून करण्याच्या घटनेला थोडेच दिवस झाले असताना जनतेचा राग अजून शांतही झालेला नाही आणि मालेगावात पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या अस्मितेला काळिंबा फासणारी घटना घडली आहे. एका 55 वर्षीय नराधमानं 13 वर्षीय बालिकेवर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. मालेगावात चाललं तरी काय, असा संताप आता नागरिकांमध्ये व्यक्त होतो आहे. डोंगराळ्यातील घटनेला थोडेच दिवस झालेले असताना मालेगावातच पुन्हा एकदा क्रूर कृत्य एका 55 वर्षीय नराधमाकडून करण्यात आलं आहे. दीपक धनराज छाजेड असं या 55 वर्षीय नराधमाचं नाव आहे. तो मालेगावातीलच रहिवासी असून एका 13 वर्षीय गतिमंद बालिकेला फूस लावून आपल्या स्कूटी गाडीवर बसून एका पडीक जागेवर घेऊन जाऊन अत्याचार केल्याची घटना उघडकीस झाली आहे. या प्रकरणी मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात पॉस्को अंतर्गत अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आले. डोंगराळे घटनाला मात्र 11 दिवस उलटलेले असताना मालेगावातच असे राक्षसी कृत्य घडल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. अशा नराधमांना कायद्याचा वचक राहिलेला नाही. शासनाने अशा घटनांविरुद्ध तातडीनं कठोर पावले उचलले नाहीत तर गावोगावी असे नराधम तयार होतील, अशी भीती नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. Bureau report, Lok Times Marathi, Malegaon.